मालेगाव तालुक्यातील वडनेर खाकुर्डी पोलीस स्टेशन हद्दीतील येणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची महत्त्वपूर्ण बैठक शुक्रवार दिनांक 19 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता घेण्यात आली. या बैठकीत परिसरातील नवरात्र उत्सव मंडळांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पोलीस पाटील, सामाजिक व राजकीय कार्यकर्ते तसेच ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत वडनेर पोलीस स्टेशनचे API Purushottam Shirsat व PSI Navale यांनी मार्गदर्शन करताना उत्सव काळात कायदा व सुव्यवस्था राखण्याचे आवाहन केले. त्यांनी मंडळांनी वेळेचे भान ठेवून परवानगी नियमांचे पालन करून शांततेत व शिस्तीत उत्सव साजरा करावा असे सांगितले. तसेच कोणताही वाद, भांडण किंवा गोंधळ न घडता मिरवणुका सुरळीतपणे पार पडाव्यात यासाठी मंडळांनी पोलीस प्रशासनास सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी परिसरातील विविध गावांमधील अजंग, वडेल, काष्टी, डाबली, करसगव्हाण, वडगाव, कुकाणे, जळगाव, लोल्ले, गडबड, कौळाणे, कंकराळे, निमशेवडी उत्सव समित्यांचे प्रतिनिधी, पोलीस पाटील व ग्रामस्थ सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी API Shirsat तर सूत्रसंचालन PSI Navale यांनी केले. आभार प्रदर्शन पोलीस कॉन्स्टेबल साळुंखे यांनी केले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.